नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करूया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज बघा इयत्ता आठवी विषय समाजशास्त्र आहे. आपण आज घटक चाचणी दुसरी दोन हजार चोवीस पंचवीसची आपण ही प्रश्नपत्रिका पाहणार आहोत आणि उत्तरेसुद्धा. तर चला पाहूया. पहिला प्रश्न अ, खालीलपैकी खालील पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये जपानने टिंबटिंबमध्ये टिंबटिंब बेटे जिंकून ती आझाद हिंद सरकारच्या स्वाधीन केली. अंदमान व निकोबार. दुसरा बघा, खान अब्दुल गफ्फार खान यांनी टिंबटिंब या संघटनेची स्थापना केली. खुदाई खिदमतगार. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. ब, खालील संकल्प संकल्पना चित्र पूर्ण करा. स्वातंत्र्य चळवळीमध्ये होत हौतात्म्य प्राप्त झालेले शाळकरी विद्यार्थी शिरीषकुमार साह आणि ध धनसुखलाल लालदास, शशीधर घनश्याम. त्यातील दुसरं बघा, हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशनचे प्रमुख क्रांतिकारक चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव. त्यातील दुसरं बघा, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणतेही दोन लिहायचे आहेत. पहिलं बघा, स्वातंत्र्यवीर सावरकरांना पन्नास वर्षाची सक्षम कारावासाची शिक्षा झाली. तर पहा उत्तर, अभिनव भारत संघटनेच्या कारवाया संदर्भात बाबाराव सावरकरांना जन्मठेपेची शिक्षा झाली. या शिक्षेचा बदल बदला घेण्यासाठी आनंद लक्ष्मण कान्हेरे यांनी नाशिकचा कलेक्टर जॅक्सन याचा वध केला. सरकारने जॅक्सन वधाचा संबंध स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याशी जोडून त्यांच्यावर खटला भरला. न्यायालयाने त्यांना पन्नास वर्षाची सक्षम कारावासाची शिक्षा ठोठावली. त्यातील दुसरं बघा, प्रतिसरकार प्रतिसरकार जनतेचे प्रेरणास्थान ठरले. उत्तर बघा, चले जाव चळवळीच्या काळात भारतात अनेक भागात प्रतिसरकार स्थापन झाली. या सरकारांनी कायदा व सुव्यवस्था टिकवण्याचे आणि गुन्हेगारांना शासन करण्याचे काम चोखपणे केले. सावकारशाहीला विरोध केला. साक्षरता प्रसाराचे काम केले. दारूबंदी, जातीभेद निर्मूलन अशा समाजसेवेची कामे केली. या विधायक कामामुळे प्रतिसरकारे जनतेची प्रेरणास्थाने ठरली. तिसरं पहा, गांधीजींनी येरवडा तुरुंगात आमरण उपोषण सुरू केले.
उत्तर बघा, दुसऱ्या गोलमेज परिषदेत डॉक्टर आंबेडकरांनी दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली होती. परिषदेनंतर प्रधानमंत्री रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा घोषित केला. त्यानुसार त्यानुसार दलितांसाठी दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघ जाहीर करण्यात आले. स्वतंत्र मतदारसंघाच्या या तरतुदीमुळे हिंदू समाजाची विभागणी झाली असती. ही बाब गांधीजींना अमान्य असल्यामुळे त्यांना येरवडा तुरुंगात आमरण उपोषण सुरू केले. त्यातील तिसरं बघा, अ योग्य पर्याय निवडा. तिसरा प्रश्न, एक, कायद्याची निर्मिती टिंबटिंब मंडळ करते. तर पहा कायदे मंडळ. उत्तर. तर पहा दुसरी रिकामी जागा बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या राष्ट्रपतीची नेमणूक टिंबटिंब करतात. बघा राष्ट्रपती. ब खालील संकल्पना स्पष्ट करा. कोणती एक लिहायची आहे बघा. एक जनहित याचिका आणि दोन फौजदारी कायदा. तर पहा जनहित याचिका एक, संपूर्ण जनतेचे हित ज्यात गुंतलेले आहे असे सार्वजनिक प्रश्न सोडवण्यासाठी जनतेच्या वतीने न्यायालयात सादर केल्या जाणाऱ्या याचिकांना जनहितार्थ याचिका असे म्हणतात. अशा याचिका कोणताही नागरिक, सामाजिक किंवा बिगर शासकीय संघटना न्यायालयात सादर करू शकते. विस्थापितांचे पुनर्वसन, पर्यावरण संरक्षण, दुर्बल घटकांचे संरक्षण इत्यादी प्रश्नाबाबत जनहित याचिका दाखल होऊन त्यावर संबंधितांना न्याय मिळालेला न्याय मिळालेले आहेत. अशा याचिका बिनाखर्चिक आणि तातडीने न्याय मिळणाऱ्या असतात. त्यातील दुसरं बघा फौजदारी कायदा. गुन्हेगारी संबंधीचे कायदे फौजदारी कायद्यात समाविष्ट होतात. चोरी, घरफोड्या, हत्या, दहशतवादी कृत्ये, हुंड्यासाठी छळ इत्यादी गुन्हेगारी कृत्यांविषयीच्या याचिका फौजदारी कायद्यानुसार चालतात. या गुन्ह्याबाबत प्रथम पोलिसांकडे प्रथम माहिती अहवाल म्हणजेच F I R F I R दाखल करावा लागतो. या अहवालानुसार पोलीस गुन्हेगारांचा तपास लावतात. तपास करून पोलीस फौजदारी कोर्टात खटला दाखल करतात. गुन्हा सिद्ध झाल्यास गुन्हेगारांना गंभीर स्वरूपाची शिक्षा दिल्या जातात. तर पहा भूगोल इथं त्यातील पहिला प्रश्न अ खालील विधाने पूर्ण करा. एक, खालीलपैकी टिंबटिंब हा लघु उद्योग हा लघु उद्योग आहे. बघा ब पुस्तक बांधणी. दुसरा बघा उतारा क्रमांक सात हे टिंबटिंब पत्रक आहे. ब फेरफार. ब खालील विधाने सत्य की असत्य ते लिहा आणि असत्य विधाने दुरुस्त करून लिहा. दोन लिहायचे आहेत बघा. एक, साक्षरतेमुळे प्रदेशातील लोकसंख्येची गुणवत्ता ठरते. सत्य. दोन, देशातील कारखानदारी देशाच्या आर्थिक विकासाचे निर्देशक आहे.
सत्य. आणि तीन, खाणकाम हा भूमी उपाययोजनेचा भाग नाही, असत्य. तर विधान दुरुस्त केलेलं बघा तिसरं, खाणकाम हा भूमी उपाययोजनेचा भाग आहे. तर पहा क, खालील भौगोलिक वि विधानांची भौगोलिक कारणे लिहा. कोणती दोन लिहायची आहेत बघा. पहिलं, शेतजमिनीच्या नोंदणीप्रमाणेच बिगर शेतजमीन मालमत्तेची नोंदही केली जाते. बघा उत्तर पहिल्याचं, बिगर शेतजमीन मालमत्तेच्या मालकी हक्कांची नोंद ठेवणे, त्यावर कर आकारणी करणे आणि भविष्यातील कायदेशीर व्यवहारांसाठी पुरावा म्हणून ही नोंद आवश्यक असते. त्यातील दुसरं बघा, कार्यकारी लोकसंख्या गट महत्त्वाचा असतो. बघा उत्तर, कार्यकारी लोकसंख्या गट हा देशाच्या आर्थिक उत्पन्नात आणि विकासात सक्रियपणे योगदान देणारा मनुष्यबळ असतो, ज्यामुळे देशाची अर्थव्यवस्था चालते. तिसरं बघा, साक्षरतेचा विकासाशी विकासाशी थेट संबंध असतो. तर बघा विद्यार्थ्यांनो, असा आपण इयत्ता आठवीचा घटक चाचणी दुसरी दोन हजार चोवीस पंचवीसची आपण ही प्रश्नपत्रिका पाहिलेली आहे इयत्ता आठवीची. तर चॅनलवर नवीन असलेल्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो तुमचे खूप खूप धन्यवाद.